चटकदार कैरीचं लोणचं कोणाला आवडत नाही? आता कैरीचं लोणचं करायचं म्हणजे खूप खटाटोप येतो, परंतु आज आपण खटाटोप न करता झटपट असे अवघ्या 5 मिनिटांमध्ये होणारे आणि केल्यानंतर लगेच फस्त होणारे चटकदार असे कैरीचं लोणचं करणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी कुठेही स्किप करू नका. नमस्कार, मी मनीषा. तर ADISHREE'S KITCHEN BY MANISHA recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी स्वच्छ पाण्यामध्ये मी अर्धा तास ह्या 4 कैऱ्या भिजत घालून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे पाण्यामध्ये कैऱ्या ठेवल्यामुळे कैरीला जो चीक असतो ना तो पूर्णपणे निघाला जातो. तर हे कैरीचं लोणचं करण्यासाठी छान हिरवीगार ताज्या कैरीचाच वापर करावा. अर्धा तास कैऱ्या छान भिजवून घेतल्यानंतर त्या 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन अशा प्रकारच्या कॉटनच्या कपड्याने आपण ह्या सर्व कैऱ्या पुसून घेणार आहोत. कैरीवरती पाण्याचा अंश राहिला की कैरीचं लोणचं हे लगेच खराब होतं, त्यामुळे हे पुसून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्व कैऱ्या छान कोरड्या करून घेतल्यानंतर देठाचा थोडासा भाग कट करून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे कैरीचे तुकडे करून घेऊयात. कैरीमधील जी कवळी कोय असते ना ती काढून टाकावी. जेवढे छोटे तुकडे करेल ना तेवढं लोणचं हे लगेच मुरलं जातं, त्यामुळे शक्यतो तर छोटेच तुकडे कैरीचे करून घ्या. चला तर अशाच प्रकारे आपण सर्व कैरीचे छोटे छोटे करून तुकडे कट करून घेऊयात.
चपाती, भाकरी आणि वरण भाताबरोबर तर हे कैरीचं लोणचं खूप सुंदर असं लागतं. अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट हे कैरीचं लोणचं तयार होत असल्यामुळे कोणताही खटाटोप जास्त हे लोणचं करण्यासाठी लागत नाही.
ह्या कैरीच्या लोणच्यासाठी तुम्ही कवळ्या किंवा निबार हलक्याशा झालेल्या कैरी देखील वापरू शकता. तर मी सांगितल्याप्रमाणे कैरीचे छोटे छोटे तुकडे करून सर्व कैरी मी कट करून एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ आणि साधारणपणे अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. आता हे दोन्ही जिन्नस टाकून झाल्यानंतर व्यवस्थित कैरीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. हळद आणि मीठ लावून झाल्यानंतर छानपैकी मुरण्यासाठी आपण फक्त 10 ते 15 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून घेणार आहोत. मिठामुळे कैरीला छानपैकी त्या पाणी सुटले जाते. असंच हळद आणि मीठ लावून देखील कैरी खूप सुंदर अशी लागते. तर हळद आणि मीठ व्यवस्थित लागल्यानंतर आता आपण हे बाजूला ठेवून लगेच फोडणीची तयारी करूयात. तर गॅसवरती तडका पॅन ठेवून त्यामध्ये मी साधारणपणे 2 पळी तेल घालून घेतलेले आहे. तेल हे तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मंद गॅसवरती तेल छान गरम झाल्यानंतर गॅस बंद करून हे तेल आपण हलकंसं शांत करून घेणार आहोत. कडकडीत तेलामध्ये लगेच मोहरी टाकली की ती करपली जाईल, म्हणून तेल हलकंसं शांत झाल्यानंतरच त्यामध्ये साधारणपणे मी 1 मोठा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे.
तेलामध्ये मोहरी छानपैकी तडतडल्यानंतर आता त्यामध्ये एक पाव चमचा मेथी दाणे. तर या ठिकाणी एक महत्त्वाची टीप म्हणजे तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस बंद करून हलकंसं तेल शांत झाल्यानंतरच त्यामध्ये मोहरी आणि मेथीदाणे टाकावेत. आता तेल पूर्णपणे शांत झाल्यानंतर आता तेलामध्ये पोह्याच्या चमच्याने 4.5 चमचा आपण मोहरीची डाळ टाकून घेणार आहोत. आता हे लोणचं करण्यासाठी मोहरीची डाळ नसेल तर मोहरी थोडीशी मिक्सरला फिरवून ती टाकली तरीही चालेल. तेलामध्ये मोहरीची डाळ टाकल्यानंतर पुन्हा गॅस चालू करून मंद आचेवरती थोडीशी तेलामध्ये ती फ्राय करून घ्यावी. अर्धा मिनटं तेलामध्ये छान मोहरीची डाळ फ्राय करून घेतल्यानंतर गॅस बंद करून हलकंसं तेल थंड झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घ्यावा. पोह्याच्या चमच्याने एक मोठा चमचा त्यामध्ये लाल तिखट, लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही फोडणी आपण पूर्णपणे थंड झाल्यानंतर हळद आणि मीठ लावून जे कैरीचे तुकडे ठेवलेले होते ना त्यामध्ये घालून घेणार आहोत. अजिबात गरम फोडणी असताना ती कैरीमध्ये घालू नये. काही तांत्रिक बिघाडामुळे फोडणी कैरीमध्ये टाकत असताना कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालेलं नाही, परंतु फोडणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर ती हळद आणि मीठ लावून ठेवलेल्या कैरीमध्ये घालून घ्यावी. तर ह्या ठिकाणी एक महत्त्वाची टीप आहे, हळद आणि मीठ लावून घेतलं की कैरीला पाणी सुटलं जातं, परंतु ते सुटलेलं पाणी अजिबात तुम्ही काढून घेऊ नये. सर्व फोडणी कैरीला व्यवस्थित लागल्यानंतर आता बाउलवरती झाकण ठेवून मुरण्यासाठी आपण हे एक दिवस बाजूला ठेवून घेऊयात. कैरीच्या छोट्या फोडी केल्यामुळे मुरण्यासाठी अजिबात ह्या लोणच्याला वेळ लागत नाही. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे एक दिवस छानपैकी हे लोणचं मी फोडणीमध्ये मुरवून घेतलेलं आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं ना, तर तुम्ही देखील अशाच प्रकारे झटपट कैरीचं लोणचं करून पहा आणि कसे झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर ह्या ठिकाणी स्वच्छ धुवून घेऊन पूर्णपणे कोरडी करून घेतलेल्या काचेच्या भरणीमध्ये हे लोणचं मी भरून घेणार आहे. केल्यानंतर लगेच फस्त होणार इन्स्टंट असं हे कैरीचं लोणचं तुम्ही देखील करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.